जय बजरंग, जय वडार. आज मारुती इटळकर यांचे वडील व त्यांची आई, त्यांची तीन बहिणी गेल्या दहा दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले होते. कारण मारुतीच्या हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी अद्यापपर्यंत अटक नव्हता. ज्यावेळेस आरोपी फरार असल्यामुळं मारुती इटळकरांचे वडील उपोषण बसलेले असताना आय जीने आय जीशी त्यांच्याशी संपर्क साधून आय जीने त्यांना अल्टिमेट दिला होता. त्या अल्टिमेटप्रमाणे त्या प्रमुख आरोपीला काल अधीक्षक साहेब आणि आणि आय जी साहेबाच्या माध्यमातून धाराशिवच्या पोलिसांनी त्या प्रमुख आरोपीला अटक केलेला आहे. त्या संदर्भात हा आमरण उपोषण होता. त्या संदर्भात आज त्या आरोपीला अटक झाल्यामुळं मी धाराशिवच्या अधीक्षकांचा आणि जिल्हाधिकाऱ्यांचा आणि खास करून औरंगाबादचे म्हणजे संभाजीनगरचे आय जी मिश्रा साहेब यांचा या वडार समाजाच्या वतीनं धन्यवाद करतो. आणि पुढील भविष्यामध्ये या भागाचे आमदार राणादादा यांचाही मी खूप खूप धन्यवाद करतो. त्यांनी आश्वासन दिलं की मा मारुती विटळकर यांच्या बहीण यांना कुठेतरी शासकीयमध्ये नोकरी लावून देतो किंवा शिक्षणाचा पूर्ण दत्तक घेऊन त्यांचं शिक्षण पूर्ण करण्याचे त्यांनी हमी दिलेली आहे. आणि त्याच पद्धतीने इथल्या खासदारांचा मी धन्यवाद करतो. आणि पुढील भविष्यामध्ये जे या कुटुंबाची जबाबदारी जी शासनाने घ्यावी अशी मी विनंती करतो. मी वडार महाराष्ट्र या संघटना चौगुले साहेबांच्या माध्यमातून शासनाला, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना विनंती करू इच्छितो, ज्या भागामध्ये त्यांच्या मुलाचं हत्या करण्यात आलं त्यांना दुसऱ्या ठिकाणी पुनर्वसनाचा व्यवस्था करावी आणि त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी या सरकार दरबारी व शासनाने घ्यावी. कारण या कुटुंबाचा जो करता धरता होता तोच गमावलेला आहे. त्यांचं पूर्ण उदरनिर्वाह त्याच्यावर अवलंबून असल्यामुळं या कुटुंबाला आधाराचा पर्याय नाही. त्यामुळं माझी शासनाला आणि खास करून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, खास करून इथल्या आमदारांना माझी विनंती आहे, आपण या परिवाराचा पुरेपूर्ण आपण पुनर्वसन करावं एवढी कळकळीची विनंती करतो. आणि आज नायब तहसीलदारच्या माध्यमातून उपोषण माघारी घेतलेलं आहे आणि प्रमुख आरोपी अटक झालेले हा इथल्या पोलीस अधिकाऱ्यांचा आणि एस पीचा मी अभिनंदन करून आजचा हा उपोषण अकराव्या दिवशी माघारी घेत आहे. जय हिंद, जय बजरंग.